मस्त फुलांचं डेकोरेशन करता इथे. आज हळदीचा कार्यक्रम आहे ना, सौरभची हळद.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता मी बहिणीकडे आलेली आहे. लगीन घर म्हटलं की सर्वांसाठी स्वयंपाक बनवावा लागतो. 4-5 दिवस आता सर्वजण इकडे बहिणीकडे जेवायला येतील ना, त्यामुळे मग घरातली सकाळची कामं पटापट आवरली. जवळपास 9, 9:15 वाजले होते. मी इकडे आले आणि आता चपात्या लाटते. आणि आजचा वार सोमवार, तर मला उपवास असतो. बऱ्याच जणांना उपवास होता, त्यामुळे स्वयंपाक कमीच करायचा होता. अरुणाकाने उसळची भाजी केलेली होती, भात केला होता, मग फक्त चपात्या राहिलेल्या होत्या, तर मी आज चपात्या लाटते. आणि अजून बाकीचे काही आलेले नव्हते, थोड्या वेळाने ते पण सर्वजण येतील. माझी सर्वात लहानी मावशी ऋतूची मम्मी वैशू मावशी आलेली होती, तर ती ना सांडके भाजते, म्हणजे वडे. आमच्याकडे ना वड्याची भाजी करतात हळदीच्या दिवशी, पण आता हळद लॉन्समध्ये आहे ना, त्यामुळे मग सर्वांना संध्याकाळी रात्री वड्याचीच भाजी बनवणार आहोत आम्ही. आणि आता आपल्या सर्वांचा आवडता सागर भाऊ आलेला आहे, तर त्याचा आज आहे ना बर्थडे, तर तो सर्वांच्या पाया पडतोय.
आजकाल दिवसा पण वाढदिवस आहे.
ए अरे, तुझा वाढदिवस आहे, मग काय घ्यायचंय आज सांग ना.
आता नको, अक्षय तृतीयेच्या दिवशी घेऊ आपण.
आता का झाली का?
नाही, येईल ना आता मार्च मध्ये, तेव्हा घेऊ.
पाहिला ना सागर भाऊ माझे पाय.
तो पायतर तो पायतर तर
अरे मी चपात्या करते.
बर्थडेच्या दिवशी एवढ्याच आशीर्वाद तुला.
20 जानेवारी सागर भाऊचा आणि रोशनीचा बर्थडे ना एकाच दिवशी असतो. दरवर्षी आम्ही दोघांचाही बर्थडे एकत्रच करतो, पण आता रोशनीचं लग्न झालंय ना, तर मग ती सासरी असते. पण आज ती येणार आहे ना, तर रात्री दोघांचाही बर्थडे खूप दिवसांनी पुन्हा करू आम्ही एकत्र.
सर्वांनी भगवती निवास इथे शेळके गल्ली संध्याकाळी सर्वांनी वाढदिवसाला हजर राहावे.
तेच भगवती निवास इथे का म्हणजे?
भगवती माता मंदिर नाही का, सर्वांची जेवणाची व्यवस्था तिथे केलेली आहे.
सागर भाऊचा आज बर्थडे आहे ना, वाढदिवस आहे आज. किती वर्षाचा झाला रे?
मी आता 34 वर्ष पूर्ण झाले.
34 झाले का पूर्ण?
हा, आता 34 वर्षाचा झाला.
हो,
रात्री बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, बघा तुम्ही नक्की,
मी तर त्या पाहिलं म्हणजे तो 27 वर्षाचा झाला असेल.
हा 34 झाला आता, कम्प्लीट झालं 34 आता.
तुम्हाला दाखवेल मी. पण आता चपात्या करते मी.
शुभम मग कस?
सर्व काही चपात्या झालेल्या होत्या. चंदा मावशी पण आलेली होती आणि वैशू मावशी तिकडे कांदे भाजते. वड्याच्या भाजीचं वाटण तयार करायचं आहे ना, तर त्याची पण तयारी आत्ताच करून ठेवणार आहे. आई आलेली होती, तर आई पण तिच्या हाताने ना वाटण छान तेलामध्ये परतते. खोबरं किसून थोडंसं ब्राऊन रंगावरती भाजून घेतले, कांदे भाजले, लसूण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची सर्व काही टाकले वाटणामध्ये. माझी सर्वात लहानी बहीण जया, ती पण 3-4 दिवस आलेली आहे बहिणीकडे, ती वाढत होती सर्वांना. आणि आम्हाला सोमवारचा उपवास होता काही ना, तर साबुदाणा भिजत टाकलेला होता. आता मस्त खिचडी बनवायची होती, तर अर्चना आली, तिच्या हाताने मस्त तिने साबुदाणा बनवला सर्वांसाठी.
मस्त फुलांचं डेकोरेशन करता इथे. आज हळदीचा कार्यक्रम आहे ना, सौरभची हळद नाही आज नाही, आज फक्त हळद हळद बारीक करणार आहे आम्ही.
आज नाही हो ताई.
उद्या हळदीचा कार्यक्रम आहे, पण आदल्या दिवशीच आम्ही हळद बारीक करून ठेवणार आहे. मोठ्या जात्यावरती जात आणलंय का? हां, ते तिकडं जात आणलेलं आहे.
आणले.
आणि अर्चनाने, प्रियंकाने, माझी भाची साक्षी आलेली आहे. सर्वजण छान मस्त करताय आपले.
भाजी
मग माझी भाची आहे साक्षी.
मला आजच कळलं.
हो. <laughs>
साक्षी काय आहे?
अजून इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवायची आहे ना, अजून तिथे आवरायचे, पूर्ण नाही झालेलं.
ठेवायची.
पूर्ण झालं मी तुम्हाला दाखवते. सकाळचं सर्व काही आमचं काम आवरलंय, स्वयंपाक पाणी जेवण सर्व झालेलं आहे. आता ही दुपारची वेळ आहे आणि 4 वाजता हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल, म्हणजे हळद दळायची त्याला. त्यानंतर संगीतचा कार्यक्रम आहे. तर तिकडे समोर स्टेज दिलेला आहे,
मेहंदी येते का साक्षी तुला?
भगवती देवी आईच्या मंदिरात समोर आहे, पण ते पण अजून काम पूर्ण नाही झालेलं आहे. काय ग ते मंडपवाले कधी येणार आहे?
ते 4 वाजता येते.
स्टेजला मागे पडदा लावणार आहे का?
हा मग 4 वाजता.
सर्वजण डान्स करणार आहे.
मी पण तेजूताईंचं गाणं सांगू का?
माझ तो मुस्काट जोडायला
सांगू का तेजूताई?
ही माझी बहीण तेजू.
थांब, येऊ दे त्याला.
हे बघा मेहंदी, मोठ्या बहिणीच्या हातावर मेहंदी पण नाही आहे.
लहान बहिणी सजून बसलाय.
हां, डान्स करणार आहे. प्रॅक्टिस झाली का?
करायची ना आता.
माझ्या काकू आलेल्या आहे. आई घरी गेली का? आई आराम करायला घरी गेली आहे. <laughs> आता थोड्या वेळाने सर्वच येतील, मावशीन त्या पण येतील, मामी येतील, तेव्हा पुन्हा तुम्हाला दाखवेल मी.
लग्नाच्या वेळेस 1.25 महिना गणपती बाप्पांचा फोटो दरवाजाच्या वरती लावतात आमच्याकडे आणि हळद दळण्याच्या आधी बाप्पांची पूजा करून घ्यावी लागते. त्यानंतरच मग हळद कुटायची आणि सर्व काही सुवासिनी येतील थोड्या वेळाने, त्या सर्व जात्यावरती हळद मस्त बारीक करतील. बहिणीने इथे आता बाप्पांची पूजा करून घेतली आणि आम्ही सर्वजण वरती आलोय, कारण स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. तर मावशींच्या मुली, मी, संध्या सर्वजण वरतीच होतो. मामी पण होत्या माझ्या मदतीला. मोठं पातेलं शेगडीवरती ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलं आणि कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलं. सर्वांसाठी वड्याची भाजी बनवायची होती, खूप जास्त बनवायची होती ना, त्यामुळे मग मीच माझ्या हाताने बनवते. सर्व काही मसाले इथे काढून घेतले. काळा मसाला, लाल तिखट, धना पावडर, हिंग, हळद 2 चमचे मी आधीच टाकलेली होती वाटणामध्ये. सर्व काही मसाले छान असे वाटणात परतवून घेतले.
कढीपत्ता लागतोय ताई?
हा, स्वच्छ धुवून आण ना.
तर लायटर धुवून आण पटकन. 5 वाजले. आम्ही ना स्वयंपाकाची सुरुवात केली. वड्याची भाजी, सांडग्याची भाजी आणि भाकरी, भात, चपात्या. लवकरच सुरुवात केली कारण संध्याकाळी संगीतचा कार्यक्रम आहे ना, त्यामुळे. आणि खाली हळदीचा पण कार्यक्रम सुरू झाला आहे. टाक ना पाना पाण्यात कढीपत्त्याचे टाक, किती मोठा सगळा टाक. कवळा आहे कवळा.
दिसणार बी नाही एवढा वड्याच्या.
टाक टाक
शिजून जातो तो. म्हणून म्हटलं तो दिसणार पण नाही एवढा.
सर्वच टाक.
सर्व काही मसाला वाटण परतल्यानंतर आता यामध्ये मी ना गरम पाणी टाकते. भाजीला गरम पाणी टाकलं ना तर भाजीला तरी छान येते आणि चव पण चांगली लागते भाजीची. जास्त भाजी होती ना त्यामुळे मग गरमच पाणी करून घेतलं आम्ही. आणि वडे सकाळी तेलामध्ये छान असे खरपूस भाजून ठेवलेले होते. आम्ही सर्वजण वरती स्वयंपाक करत होतो, बाकीचे खाली बसलेले होते कारण हळद पण आजच बारीक करून ठेवायची होती. उद्या सकाळी हळदीचा कार्यक्रम आहे त्यामुळे मग सकाळी एवढा वेळ नसणार आहे ना. खूप साऱ्या ताईंना वड्याची भाजीची रेसिपी लागते, पण ही भाजी ना खूप जास्त आहे. मी तुम्हाला नंतर थोड्या प्रमाणामध्ये करून दाखवेल. आता या भाजीमध्ये ना कोथिंबीर पण टाकली आणि रस्सा आहे ना थोडासा उकळू द्यायचा आहे. चवीनुसार मीठ पण टाकलं यामध्ये. 15-1 मिनटं रस्सा उकळल्यानंतर मग भाजलेले वडे यामध्ये टाकायचे. वैशुमावशीच्या हातावर ऋतूने मेहंदी काढली. आज मेहंदीचा पण कार्यक्रम असणार आहे. सौरभच्या पण हातावर पूजाच मेहंदी काढेल रात्री. आणि बाजूला इकडे संध्या मयुरी दोघी पण बाजरीच्या भाकरी करताय. आमच्याकडे वड्याची भाजी म्हटलं ना तर बाजरीच्या भाकरी जास्त खातात, त्यामुळे मग भाकरी आणि चपात्या दोन्ही पण करताय. दुसऱ्या साईडला मामी आणि मोनिका दोघी चपात्या बनवताय. सर्वांचं काही ना काही चालूच आहे. आता मी रस्सा उकळला आहे, यामध्ये भाजलेले वडे टाकते. 2.5-3 किलो वडे केलेले होते ते सर्व काही यामध्ये टाकले. आणि रात्री जास्त माणसे असणार आहे ना तर त्यामुळे मग भाजीचं प्रमाण पण जास्तच ठेवलेलं आहे.
फिरवा.
काय मिस्टेक असेल चुकून घे. मामा बसते का हळद दळायला?
मी हा माझा अवतार लय खराब आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. 6:30 वाजले घड्यामध्ये आणि मी ना घरी आली होती. थोडंफार घरातलं आवरलं आणि माझं पण आवरलं. मेहंदी कलरची साडी नेसली मी. आज मेहंदीचा पण कार्यक्रम आहे, संगीतचा पण कार्यक्रम आहे, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं तयार होऊ आणि फ्रेश पण झाली. चला आता परत तिकडे जायचं आहे.
संगीतसाठी बाहेर आहे ना स्टेज टाकलेला आहे इथे, तिकडे चेअर पण ठेवलेला आहे. सौरभचा संगीतचा कार्यक्रम इथेच होणार आहे आमच्या एरियामध्ये. तर खूप छान असणार आहे, मस्त सर्व काही केलेलं आहे डेकोरेशन त्यांनी, लाइटिंग वगैरे लावलेले आहे. अजून चालू नाही केल्या. आणि वरती पण मोठा लाईट लावलेला आहे.
आमचा स्वयंपाक पण झालेला होता, हळद पण दळून झालेली होती. मामींच्या हातावर ऋतू मेहंदी काढते. ऋतूने सर्वांच्याच हातावर मेहंदी काढली, मावशींच्या, मम्मीच्या, माझ्याही हातावरती काढेल आता थोड्या वेळाने. पूजाला आणि ऋतूला दोघींना पण मेहंदी खूप छान काढता येते, पण पूजा काही अजून आलेली नव्हती, ती पण थोडी आज लवकर येणार होती. मग ती आल्यानंतर तिच्याकडून एका हातावरती मेहंदी काढून घेईल मी. आणि आता सर्वांना जेवायला वाढायचं होतं, त्यामुळे इथे ना मस्त उडदाचे पापड तळत आहे. लग्नाच्या वेळेस उडदाचे पापड आणि वडे दोन्ही पण करावं लागतं. बहिणीने पण उडदाचे पापड वडे केले, पण मी त्यावेळेस नव्हती, कारण मला जायचं नव्हतं तिच्या घरी. आता आत्याची सून माझी बहीणच लागते, मामाची मुलगी, ती पापड तळते. तर ती आणि तिच्या दोन जाऊबाई, त्या दोघी पण आता इकडे भाकरी करताय.
आज रोशनीचा बर्थडे तुला.
हो, सगळ्यांनी या बर्थडेला केक कापायचा आपल्याला.
हां, थोड्या वेळाने सर्वांनी रोशनीच्या आणि सागर भाऊच्या बर्थडेला हजर राहा.
सगळे या. हाय कर, हाय. सगळे या आमच्याकडे लग्नाला. लग्नाला ये म्हणून.
<laughs>
माझ्या मामाच्या पोरीला डॉक्टर रोशनी यांना मन तन धनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धंदे थोडस.
आणि शोध पप्पाला आता शिकवाय भेटलाय, वेळात वेळ काढून आम्हाला शुभेच्छा दिल्याबद्दल
मामी
तुमचे
धन्यवाद.
तुम्ही मला सांगा, सकाळपासून मामा काम किती?
मनपूर्वक धन्यवाद.
मला काय माहिती.
लय काम आहे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला.
लय काम आहे, 2 किलो तर
अरे बाय, कपडे बाय, कपडे बाय, कपडे.
असेच असेच चारचे पैसे छाप एक
भाऊ.
ए जार वडा 4 दिवसापासून नाही.
काका.
ऐक नाही, तो 1 किलो कमी झालाय दीदी, तुला
मग काय करतोय तू?
मंडप अख्खं माझ्याकडे होतं,
दिसतंय का?
1 किलो कमी झालाय भाऊ.
स्टेज पासून लाऊडस्पीकर, शार्पी सगळं लावायचं, सगळी फिल्डिंग लावायची,
ऐक नाही मामा आहे तू, तुला तर
ऐक ना, लावायचं
खुर्च्या आणून
करायचंच आहे,
नाही तुला, लावायचं तुला
दे.
नको सांगू आम्हाला.
हातात नव्हतं लावायचं, तुला माणसं होते हाताखाली,
अरे तेवढं करून घ्यावं लागतं
उभं राहायचं होतं, लोक करत होते.
उभं राहिलं
मामी, करून घ्यावं लागतं
ए अरे
1 किलो
का नाही?
भांडू नका ना रे, अरे वाढदिवस आहे ना रे तुमचा दोघांचा, का बरं भांडू राहिले रे?
मला वाटलं तर जाऊ दे, हाय ना खाली.
दाजी मला दिसलेच नाही.
बहिणीच लय झालंय रे, काम संपतं पण बहिणी संपत नाहीये.
पहिलेच लय झालंय काम, काम संपतो.
कलर छान आहे.
काम संपलं पण बहिणीच संपत नाहीये.
आता घालायचं का तुला?
एकीच झालं का एक,
तू आता घाल, थोडा स्पेस मध्ये का बरं
हा ना.
एकीच झालं का एक.
दिसतोय?
सागर भाऊला कमेंट आला आहे, सागर भाऊ सतत घरी दिसतो, काम करतो की नाही?
दमलाय का
आता काय करणार, कामच आपलं तसं आहे. बहिणी भाषे हेच आपलं काम आहे.
काम असं शोधलंय का बहिणींसाठी कधी पण उभं राहता येईल
का हो?
कधी पण रेडी येतो.
म्हणून असं काम शोधलंय आम्ही.
ए झालंय आता.
म्हणजे 12-1 पर्यंत सर्व काम फिनिश.
मग
हा, दिवसभर.
लगेच बहिणीच्या मागं उभा.
किती काम केलं तर काय पैसे काय वर नेत नाही माणूस. बहिणी भाषे असले का?
पण पैसे काय खर्चित नाही.
हा, नाही रे.
आणि तुझा पप्पा पैसे खर्चत नाही ना.
सांग, पप्पाच्या डोक्याला किती ताण आहे म्हणावा.
आत्यांचा
आमची कशी असते?
आत्यांचा ताण नाही ग.
आत्यांचा ताण आहे का तुला?
बिचारा आत्या नाही ग, बिचारा आत्या.
आमचा नाही बाई त्रास त्याला.
नाही राहत बहिणींचा उलट त्यांना हे.
बहिणींचा ताण नाही रे.
मग
उलट बहिणी मा आधारस्तंभ आहे, आधारस्तंभ.
हो बापरे.
जास्त हरभऱ्याच्या झाडावर
का ग?
हा चढलंय
चढवलंय.
ए खरंय.
एवढं तुला 50 कमेंट हाय, जाऊ दे.
अ, अ, जाऊ द्या. मग काय बहिणीने दिलं घेतलं म्हणूनच प्रेम आहे का?
अय माय रिंग कशी
नाही,
पण चार बहिणी आपल्या पाठीशी खंबीर उभ्या आहे, याच्यात आपली ताकद आहे,
माझा नवरा हसत होता मी रिंग घेतली तेव्हा.
मी काय खरंच
ताकद.
ताकद.
फालतू मध्ये गोल गोल फिरायचंय.
या कल्याणीला काय देतो का मी? का कल्याणी काय देतो? पण आपल्याला धक्का लागला तर कल्याणी दुसऱ्या मिनिटात आपल्या जवळ उभी आहे. हा आपली पावर आहे, आपली पावर आहे.
बरं
का ग?
हम्म.
मग तेच महत्वाचं राहत.
पैसे काय, पैसे कोणी कमी हा.
जेवण करून घ्या, परत जिरलं पण पाहिजे आणि परत नाचायचं पण आहे.
नाचायचंय.
परत नाचायचंय तुमचं भरलं दाजी.
दाजींनी तर असा भारी डान्स घेले.
मामाने डान्स घेतलाय का?
हो.
आरू शिकवणार आहे डान्स कसा
कसा ग?
त्या बघ त्या.
करायचा.
तिचं तोंड का बरं बारीक आहे?
आपल्या दोघींच्या हातावर सारखीच मेहंदी काढून दिली त्यांनी.
ती सगळ्यांच्या हातावर सारखीच छापे काढू राहिली आहे.
ऐक ना, तुम्हाला काय वाटलं पाहिजे?
मला कधी मेहंदी काढणार होते.
हा ना.
बर का, यांना काय म्हणलं होतं कल्याणी?
मी 4 तास झाले, मी डायरेक्ट हल्ली नाही हल्ली.
यांनी प्रत्येकाने वेगवेगळा केक आणला. ह्याला काय म्हणलं माहितीये का?
काढत तेच आभार आहे बाई.
मोठ्या बहिणीचा खालचा बेत, 2
हा ना. ए
मग
नंबरचा वरचा, 3 नंबरचा
ऐक ना, तू अशा हात कर, असे कर.
तुम्ही एक 25 किलोचा
वरचा, 4 नंबरचा
तेजू
केक आणला ठेवा आता.
वरचा.
एक होऊन जाऊ दे ना डान्स.
तेजू,
रिहर्सल रिहर्सल.
या असं येड्यावानी.
रिहर्सल नीट नीट दे दीदी, एक डान्स करून.
एक कर ना ट्रायल.
तेजू, तेजू, एक डान्स होऊ दे ना तुझ्या दोघांचा.
अरे शिकव ना तू, काय तुम्ही पोचच नाही शिकवते तर कसं काय करायचं आम्ही?
ओ ट्रायल, ओ दाजी ट्रायल ट्रायल एक डान्स
ए तू मागचे काढ.
तुम्ही शिकवलं तर आम्ही करू ना.
होऊ द्या.
काय तेजू, आम्ही तुझा आदर्श गेला पाहिजे तर तू आमचा आदर्श घे.
दाजी असं माग लोट, असं गोल गोल फिरवा ना एकदा.
फिरवा ना, फिरवा ना.
बाया मागची एकटी
अर्चे,
ते स्टेजवरच
खाली.
ए
होईल ना आता.
ओ नाही ना, ओ
अर्चना,
तर मग काय,
इथं फिरवा ना.
ए आहे, पोच द्याव, पोच द्याव
थोडस
इकडे.
थोडी.
पोच थोडीशी थोडीशी.
बाय बाय, असं करा ना, तुम्ही
मामाच्या पोरीला शुभेच्छा दिल्या.
वा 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 वा,
असं
तुला भेटले का नाही?
टाळ्या टाळ्या टाळ्या. अजून गोल फिरव ना एकदा एकदा गोल.
गोल फिर ना.
उचलून घ्या बरं.
चालेल असं ना.
पळाल पळाल आता.
असं करा ना डान्स.
फक्त गाणं कोणतं पाहिजे?
गाणं गाणं कोणतं आहे?
ऐक ना, शुभम आणि पल्लवीनी घेतलं ना ते गाणे, यांना देऊन टाकू.
तुमको तुमको
तुमको पाया है तो जैसे खोया.
अ शुभमने पल्लवीला उचलला होता बरं का, तुम्ही हिला उचला नाही तर देशात पाडून.
बस उचलला ना दाजी. दाजीने त्यांनी हात सोडून.
पोच त्यांना दाजींचा.
कॅडबरी सर्वांना.
मला दे ना.
अगं तुझा बर्थडे.
एवढीच आहे.
ऐका ना, 2-3 मिनिटातच ठेवा बरं.
सर का ताई?
हाय, माझी मेहंदी बघा. आत्ताशी आली आहे, जेवण करून घे.
डॉक्टर आले तू पाय नाही शुभेच्छा पाय ना कधी देती. अरे नुसती पैशाच्या माग, पैशाच्या माग, कवर पैसा. अरे पण मामा पण महत्वाचा आहे.
मामाला महत्वाचं आहे बाई.
पूजा पण हॉस्पिटलमधून आली होती. बसमध्ये बसल्या बसल्या तिने एका हातावर मेहंदी पण काढून घेतली आणि इकडे सर्वजण जेवताय. खाली ओट्यावरती सर्वांना जेवायला वाढलं, कारण वरती जागा कमी पडत होती ना म्हणून. त्यानंतर मग संगीतचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर स्टेज वगैरे सर्व काही तयार होता. बच्चे कंपनी सर्व इथे उड्या मारताय, खेळताय. आता यापुढे संगीतच्या प्रोग्राममध्ये कोण कोण नाचणार, कोण कॉमेडी करणार, सर्व काही तुम्हाला पुढच्या पार्ट 2मध्ये बघायला मिळेल. नक्की तोही बघा. पण ह्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.